नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे नुकतीच जर पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची eKYC करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. काल जी आर निघालेला होता आणि आजपासून वेब पोर्टलवर जर पाहिलं साईटवरती तर त्या ठिकाणी ऑप्शनसुद्धा देण्यात आलेला आहे. तुम्हाला जो ऑप्शन दिसत नसेल तर थोडंसं रिफ्रेश करा, लगेच तुम्हाला तो ऑप्शन दिसून जाईल. त्यानंतर जर पाहिलं तर आधार नंबर टाकून ओ टी पी सेंड केल्यानंतर ओ टी पी होत नाही, ओ टी पी जात नाही, आला तरी ओ टी पी व्हेरीफाय होत नाही. का होत नाही? प्रॉब्लेम सध्या आत्ता लगेच आल्यामुळं सर्वजण एकाच ह्याच्यावरती ट्राय करत असल्याकारणानं तो होत नाही. आजचा मुद्दा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहण्याचा मेन मुद्दा म्हणजे समजा त्याच्यामध्ये पुढे चालून एक तुम्हाला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला येस नो टाईप दोन क्वेश्चन दिलेले आहे. त्याच्यामध्ये नेमकं तुम्हाला तुमच्या घरामध्ये काय कुणी नोकरी, सरकारी नोकरी नाहीत किंवा कुणी पेन्शन घेत नाही असा क्वेश्चन आहे, त्याला होय का नाही करायचं. आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर एकाच कुटुंबामध्ये तुम्ही जी काही लाभ घेता त्याच्या संदर्भातील तुम्ही एक घेता का दोन महिला लाभ घेता त्याच्या संदर्भातील एक प्रश्न आहे, हो का नाही करायचं. हा जर प्रश्न तुमचा चुकला येस नो करण्यामध्ये तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. म्हणजेच तुमची एक चूक आणि येणारे पैसे पंधराशे तुमचे बंद होऊ शकतात. ते होऊ नयेत म्हणून तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. नेमकं त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला होय का नाही द्यायचं, काय द्यायचं ते पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुम्हाला तिथं दोन डिक्लरेशन द्यायचे आहे. त्याच्यामध्ये एक आहे तुमचं जर पाहिलं तर जात प्रवर्ग पर्याय निवडावा. जात ही तुम्हाला तुमच्या पद्धतीने निवडायचं आहे. तुमची S C, S T, O B C, N T, S B C जे असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर खालील बाबी प्रमाणित म्हणजे डिक्लेरेशन कराव्यात. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रश्न विचारलेले आहेत, होय किंवा नाही असं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. मग आपल्या घरामध्ये कुणी निवृत्तीवेतन घेते का किंवा संस्थेमध्ये कुणी आपले कर्मचारी सरकारी वगैरे कुणी आहेत का? तर नाही ना. मग इथं सरळ इथं कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत म्हणले म्हणजे बरोबर आहे, म्हणून तिथं आपल्याला होय करायचं आहे. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे म्हणजे बरोबर आहे. नियमानुसार काय आहे तर जी आरमध्ये पहिले जो जो काही लाडकी बहीणचा निघालता त्यावेळेस कुटुंबातील दोन महिला पात्र असतील, एक विवाहित आणि एक अविवाहित. इथं आपल्याला होय करायचं आहे. आता तुम्ही काही म्हणतील असं की मी माझ्या कुटुंबात एकटीच आहे, एकटीच लाभ घेते, मग मग तिथं नाही करू का? तर करायचं ना असं काही नाही, तुम्हाला तिथं होयच करायचं आहे. कारण की हा नियम पात्र आहे त्या पट ज्यांचे जे काही त्यांचे मार्गदर्शक सूचना होत्या त्याच्यानुसार तुमच्या कुटुंबात तुम्ही एक विवाहित असाल तरी होय करायचं आहे, एक विवाहित अ एक अविवाहित असाल लाभ घेत तरी विवाह होय करायचं आहे, एक विवाहित किंवा फक्त एक अविवाहित जरी असाल तरी तुम्हाला तिथं होयच करायचं आहे, नाही करू नका तिथं, कारण की तुमच्या पद्धतीनुसार ते तुम्हाला करायचं आहे. जर एकाच घरामध्ये दोन सुना लाभ घेत असतील विवाहित तर तिथं नाही म्हणून तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं होय नाही असं करायचं आपण ते सविस्तर पाहिलेलं आहे. तरीसुद्धा तुम्ही तुमचे जे काही तज्ज्ञ कोणी जवळचे नातेवाईक वगैरे असतील त्यांना तुम्ही तो विचारू शकता आणि त्या पद्धतीनेच ते करून घ्यायचं आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ नवीन आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.